हो ना हो ना, मंगरुळातच हाव ना, मंगरुळातच हाव. हो ल नाही, इकडे झाली लय गारपीट झाली इकडे बी, इकडे लय गारपीट झाली. हे शिवनी, पोगात, घोटा, हे ते धाकली, किनखेडा, पिंपळगाव, हांडे लय झाली तिकडे गारपीट. बापा बापा, शिवनीला तर लयच गारा पडल्या म्हणते, लयच गारा पडले तिकडे बी. हो सरा गहू झोपला झोपला गहू सरा तिकडे. आमच्या गावाकडे नाही म्हणा जास्त, पण इकडे इकडे लय आहे गहू, लय पडला ना, लय पडला गहू. हो जत्रा का? जत्रा आता हिंग ते या एकोणतीसपासून, एकोणतीसले महाप्रसाद आहे आपल्या मंगरुळचा नाथबावाचा. हिंगे ते नेमकंच दुकानं येऊन राहिले काही अगस पाहिणे हे ते आले तिथे जाऊ मी जत्रेच्या तिथूनच चाललो. अगस पाहिणे हे ते काही दुकानं गिकानं येऊन राहिले आता दोन तीन दिवसात येते सगळं. हो हो, या ना या ना या जत्रेला या.
बापा रे बापा रे बापा रे, झोपला रे गहू, गहू झोपला रे, झोपला रे गहू पाण्यानं. बापा बापा, वाऱ्या पाण्यानं गहू झोपला रे. किती मेहनत केली होती, हिरा टाकला होता, तणनाशक फवारलं होतं. बापा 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 बापा, गेला रे गहू, मातीत गेला रे. काय करावं राजा, लय झालं हो, लय झालं, लय झालं, लय झालं. एवढा सुद्धा गहू दिशे. मी म्हणतो पंधरा वीस दिवसानं काढावा, हिरवा आहे सध्या, तर गेला हो मातीत नाही गेला हो. काय करावं राजा, लय झालं, लय झालं. काय करावं राजा, एवढ्या मागा मुलीचं बियाणं आणलं, पेरलं, खत टाकलं, युरिया टाकला, तणनाशक फवारलं, काय करावं पहा बरं राजा. रातभऱ्यात काय झालं हो, काय झालं रातभऱ्यात नी गेला हो वाया गहू, झोपला हो सरा. सांगा आता काय राजा पकणार आहे उभ्या हे, आणि कसा काढावं कसा सोंगावं, काय हार्वेस्टर फिरवाव्यात ती. लय झाला हो. एक झाड उभं नाही ना गव्हाचं, एक झाड उभं नाही ना, हां एक झाड उभं नाही ना गव्हाचं. काय करावं या वाऱ्या पावसानं हे ते. म्हणलं बा यंदा गव्हाले भाव आहे, पिकते हो गहू आपल्याला. काय जरा राजा हिंगा जरा रातभऱ्यात चोपडी झाली हिंगा ती, झोपला जरा गहू. काय नाही आपल्या हातचं काय नाही, कास्तकाराले काही निसर्गही जगू देत नाही ना, सरकार जगू देत नाही न काही नाही. कास्तकाराले जिकडून तिकडून दणक्याच आहे. पहा ना हे सोयाबीन तिकडे घाट्यानं इकाचं काम पडलं, घाटा आला देत नाही हा, एवढ्या दिवस ठेवून. आणि गव्हाचं हिंग तर असं झालं, एवढं महागाचं बियाणं आणलं, खत आणलं, युरिया आणला, फवारे केले, आणि काय हां कास्तकाराची गत म्हणजे राजा लयच खराब गत आहे राजा. धाऊ धाऊ मेलान पूर्वी नाही जेवणाची गत आहे हो कास्तकाराची. मी म्हणलं बा जमते मस्त गहू पिकते राजा यंदा. कायचं काय बदललं वातावरण, झाली गारपीट आली, हवामान पडला गहू. आता करता काय? सरकारने काही फिकीर नाही कास्तकाराची, ते त्याच्याच तालात नाही आहे, ते त्याच्याच संख्या वाढवायच्या तालात आहे. जे ते पाहिलं आपली पोळी कशी भासल्या जाते याच्याच मागं आहे. तर कोण कास्तकाराकडे पाहणार आहे आणि कोण विचार करणार आहे आपलं भलं कसं होईल याच्याच नाती आहे. तर चालतीच्या गाडीत बसून राहिले जे पाहिजे ते. चला जाऊ दे तिकडे, चला घराकडे. काय करता मरता का काळजी करू करू, हां पाहून घेऊ लेखाचं. आपल्यापेक्षा तर तिकडे लय गारपीट झाली म्हणते, तरी कमी आहे, पण तिकडे तर लयच कांदे गिंदे आणि ते लय नुकसान झालं म्हणते. आपल्या इकडे तर गहू झोपलाच, जाऊ दे तिकडे. मग काय करता, लोकांपेक्षा आपण बरं म्हणा.
काय राजा, लयच गारपीट झाली ना जानकीराम भाऊ. काय होय राजा, गारपीट होय का काय होय ते? लय झाल्या ना गारा, पाना केवढा गारा आहे ते. हो ना राजा, लय झाल्या ना, लय झाल्या ना गारा. हा काय गारा होय काय? लय झाल्या ना गारा आहे. असं वाटलं पाणी की नाही येईल बा, पण हे गारा राजा लयच पडलेला गारा हे काय की धड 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 धड. हो ना, रात्री लय आवाज येईन तिनावर, बर्राच आवाज येत जाय ना. ते गारात म्या म्हणलं बा हे गारात होय काय हे. बापरे, दोन अडीच वाजतापासून लहान वारण पाणी आणि गारा आणि ते होत्या गारे. हो ना, तिकडे लोकांचे गहू हे ते काही ओंबी नाही राहिली गव्हाले, सऱ्या ओंब्या पडल्या खाली, झाडां पानं नाही राहिले, तर कांद्याचं नुकसान झालं, हरभऱ्याचं नुकसान झालं, भयानक नुकसान आहे गारपीटनं. हो ना राजा, लय नुकसान झालं गारीनं. का कमी नुकसान होते का? झाडाले पान नाही राहिले गारपीटनं. आणि पिकाचं आणि गिकाचं काय कराय? हरभरा गहू हे यायचं काय कराय बा? आंब्याचा फुलोरा असन, हे असन, ते असन, भक्कम नुकसान होते. पाय बरं पाय बरं, सरास सडाच झाला ना, सडाच पडला ना गारीचा. लहान गार पडली का राजा, लयच गार पडली ना. हो ना राजा, लय झाली ना गारपीट, लय झाली ना. जिकडे तिकडे गारात दिसून राहिल्या ना, थरच्या थरच आहे ना गाराचा. सरकारनं काहीतरी मदत गिदत द्यायला पाहिजे राजा गारपीटवाल्याला आता, आहे की नाही हो हे? जानकीराम भाऊ? काय माहिती आता, दिली तर खरं. चल भाऊ घराकडे, आणखी बायाला गारपीट व्हायची. चला भाऊ चला.